नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या आवडत्या चॅनलवर नेहाची रंगसृष्टी. आता सीझन म्हणा, ट्रेंड म्हणा किंवा काही, ते म्हणजे बेस्ट आउट ऑफ वेस्ट बनवायचा, म्हणजेच आपल्या भाषेत टाकाऊपासून टिकाऊ वस्तू. तर चला पाहूया आपल्याला लागणारे साहित्य. Bottle, paint brush, permanent marker, cutter आणि पट्टी. सुरू करूयात व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. बॉटलवरती रिंगण आखून घ्या. मग पट्टी घेऊन दोन सरळ रेषा ओढा आणि बरोबर त्याच्यासमोर दोन त्रिकोण म्हणजे नंदीच्या आकाराचे कानाचे आकार काढून घ्या. लहान असाल तर कापायला कोणा मोठ्यांची सहायता घ्या आणि जे आखलं आहे त्या भोवतीचे सगळं कट करून घ्या. कापताना याची दक्षता घ्यावी की आपल्याबरोबर कोणी थोडा मोठ्यांचे सोबत असावी, जेणेकरून आपण काही चुकीचं करत असेल तर त्यांचं लक्षही असेल. काळजीपूर्वक कापून झाले की पांढरा रंग घ्या आणि दाखवल्याप्रमाणे बॉटल रंगून घ्या. तोपर्यंत चला एक छान असे तुम्हाला माहिती देते. तर म्हणतात ना, गायीमध्ये तेहतीस कोटी देव असतात, तर ते म्हणजे तेहतीस प्रकारचे देव आहेत, जे अंशुमन, आर्यमन, इंद्र, त्वष्ट, धातू, पर्जन्य, पुष, भग, मित्र, वरुण, विवस्वान, विष्णू हे झाले बारा आदित्य. अकरा रुद्र म्हणजे शंभू, पिनाकी, गिरीश, शानू, स्थानू, भर्ग, भव, सदाशिव, शिव, हर, शर्व, कपाली. आठ वसू म्हणजे आप, ध्रुव, सोम, धर, अनिल, अनल, प्रत्युष, प्रभास आणि दोन अश्विन म्हणजेच नास्त्य आणि दस्त्र. चला तर मग पुढचे स्टेप्स पाहूयात. काळा रंग घ्यायचा आणि गाईच्या अंगावरती जसे जर्सी गायला असतात तसे काळे ठिपके काढायचे. तिचे पाय रंगवून घ्यायचे आणि त्याच रंगाने ते तिचे डोळे ही आखून घ्यायचे. डोळे काढताना बॉटलचे तोंड आपल्याकडे असावे, म्हणजे आपल्याला अंदाज येतो की आपण ते डोळे नक्की काढतोय कसे, व्यवस्थित आहेत का. सोबतच तिचं एक कान रंगून घ्यावं जे की काळा रंगाने असेल आणि दुसऱ्या कानाला हलकीशी बॉर्डरवरती कलर केला तरी चालेल.
तर अशाप्रमाणे आपली गाय तयार झाली. अशा आणखी पोस्टसाठी लाईक, सबस्क्राईब नक्की करा.